पत्रकार बांधवांचं या ठिकाणी भीमटेकडी परिसर आणि जागतिक धम्म परिषद संयोजन समितीच्या वतीने आपलं सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. भारतामध्ये प्रथमच सत्तर वर्षानंतर होणारी बौद्ध धम्म परिषदेचं आपण आयोजन केलेलं आहे आणि ते आयोजन गेले दहा महिन्यापासून आपण करत आहोत. काय नेमकी तयारी सुरू आहे, पुढं कशा पद्धतीचं काम करायचं आहे, काय काय आमच्या उपाययोजना आहेत, या संदर्भामध्ये या धम्म परिषदेच्या अनुषंगाने पूजनीय आदरणीय प्राध्यापक धम्मदर्शनाजी महाथेरी आपणास या ठिकाणी सखोल असं मार्गदर्शन करतील, पत्रकार परिषदेला संबोधित करतील. मी माताजींना विनंती करतो की आपण पत्रकार परिषदेला संबोधित करावं.
हा जो धम्म आहे हा देशाच्या बाहेर घालवला. अनेक भिक्खूंच्या म्हणजे माणी कापून टाकल्यात, मुंडके उडवून दिलेत आणि मान कापून आणणाऱ्याला अनेक सोन्याच्या आणि मुद्रा दिल्यात. अशा पद्धतीने या पुष्यमित्र शुंगाने जे कार्य केलं, धम्म काही काळ या देशातनं बाहेर गेला. परंतु परमपूज्य बोधिसत्व महामानव युगंधर विश्वरत्न ज्ञानसागर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सत्यनारायणजी गोयंका यांच्या महत् प्रयासाने ज्या सहाव्या धम्मसंगीतीला, नेपाळमध्ये झालेल्या धम्मसंगीतीला हे दोघेही महानुभाव उपस्थित होते आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये प्रमुख भूमिका परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची होती. आणि त्यामुळे त्या धम्मसंगीतीला त्यांनी ज्या पद्धतीचं मार्गदर्शन केलं आणि त्या मार्गदर्शनामुळे हा धम्म जो आहे तो जगभर ज्या पद्धतीने विस्तारला, प्रसार पावला,
त्यांच्या मामाला जागा द्या.
त्याच्यामध्ये
त्याचमुळे आपल्याला आपण भारतामध्ये पूर्वी भारतामध्ये अक्षरशः भारतामध्ये परमपूज्य बोधिसत्व महामानवांना ज्यावेळेला धम्मदीक्षा घ्यायची होती
पंचवीस कुठल्या कुठल्या भाषण बनवलं.
ते मामाला म्हणा पत्रकारांना बसू दे.
त्यावेळेला वाणवा होता, म्हणजे बौद्ध भिक्खू मिळत नव्हते.
पहिला म्हणून
थोडं आपण प्रश्नोत्तर करू.
परिषदेला अखिल भारतीय काय बौद्ध म- परिषदेला पत्रकार बंधू आलेले आहे आणि धम्मदर्शन माताजी पत्रकारांना सोबत करावे.
चेअर कमी पडलं. सर्व पत्रकार बंधूंना जय भीम, मंगलकामना. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे महाउपासक बस्ते साहेब, या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष आमचे विजूभाऊ मगरे, त्याचबरोबर आमचे महाउपासक सुनीलजी वाकेकर, आमचे रवींद्र भाऊ तायडे, आमचे दांडगे साहेब, त्याचबरोबर गोंडाने सर, प्रकाश इंगळे, ज्यांनी ही प्रका ही पत्रकार परिषदेचं फार मोठ्या तीन दिवसापासून नियोजन करतात, रतनकुमार साळवे निळे प्रतीक, आमचे दांडगे साहेब, त्याचबरोबर आमचे संगीत म्युझियमचे दांडगे साहेब, जोगेंद्र तायडे, अनिकेत वाड, सुधाकर उमाडे, आमच्या महिला मंडळ अनिताताई हुराडे, आमचे दानदाते गेल्या पंचवीस सव्वीस वर्षापासून जे जोडलेले आहेत असे आमचे लव्हाळे साहेब, त्याचबरोबर आमच्या काकडे मॅडम, जोरे मॅडम, आमच्या दांडगे मॅडम, आमच्या सर्व महिला मंडळ, आपल्या सर्वांना आम्ही मंगलकामना करतो, शुभकामना करतो. खरं तर आज या औरंगाबाद शहरामध्ये आपण नवीन इतिहास घडवत आहोत. या जागतिक परिषदेमध्ये सत्तर वर्षानंतर प्रथमतः भारतात ही जागतिक परिषद आपण घेत आहोत. प्रियजनो, ही जागतिक परिषद याचा अर्थ असा आहे की एकोणीसशे चौपन्न मध्ये परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर आमचे गोयंका गुरुजी भदंत आनंद कौसल्यायन भारतामधून भारताचे प्रतिनिधी म्हणून ब्रह्मदेशात अर्थात रंगून शहरामध्ये जी जागतिक परिषद झाली होती, सहावी संगीती झाली होती, त्या संगीतीमध्ये भारतातील प्रतिनिधी म्हणून हे उपस्थित होते. ज्या जागतिक संगीतीमध्ये बाबासाहेब उपस्थित असताना बाबासाहेबांनी तिथून आल्यानंतर एकोणीस चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली नागपूर या शहरामध्ये नऊ कोटी जनतेला बौद्ध धम्माची दीक्षा दिली आणि धम्मयान आपल्या या जगात सुरुवात झाली. त्या एकोणीसशे चौपन्नच्या जागतिक धम्मसंगीतीचा प्रतिकृती म्हणून आपण विश्वशांती बुद्धविहार भीमटेकडी जटवाडा रोड लेणी परिसर छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद या ठिकाणी आपण ज्या बाबासाहेबांनी एकोणीसशे चौपन्न मध्ये त्या संगीतीचं मनन चिंतन करून या भारत देशामध्ये परत धम्मयान सुरुवात केली, त्या धम्मयानला कुठेतरी खीळ लागत आहे, एक निराशा येत आहे आणि म्हणून आम्ही गेल्या एक वर्षापासून या जागतिक धम्म परिषदेची आपण तयारी करत आहोत. या जागतिक परिषदेचा उद्देश असा आहे की या समाजामध्ये सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, वैद्यकीय आणि उद्योजक ही प्रगती व्हावी आणि प्रत्येक घरामध्ये बाबासाहेबांचा संदेश हा पोहोचावा, हा सम्यक उद्देश या जागतिक परिषदेचा आहे. या जागतिक परिषदेमध्ये सर्व धर्माचे धर्मगुरू आम्ही बोलवणार आहोत.
दोन मिनिटात दोन मिनिटात फोन करतो.
सर्व जाती धर्माच्या पलीकडे आपण ही जागतिक परिषद घेणार आहोत आणि या जागतिक परिषदेमध्ये सर्व समाजामध्ये समता निर्माण व्हावी, बंधुत्व निर्माण व्हावी, करुणा निर्माण व्हावी आणि प्रेम निर्माण व्हावं. या देशामध्ये जगाला बुद्ध हवा आहे, हे वातावरण धम्मयान परत निर्माण व्हावं यासाठी आपण ही जागतिक परिषद घेत आहोत. या जागतिक परिषदेचा दुसरा अर्थ असा आहे की समाजामध्ये माणसाने कसं जगावं, माणसाने कसं खावं आणि शेवटी माणसाने कसं मरावं म्हणजेच बुद्ध धम्म आहे. बुद्ध धम्म कुठल्या जातीचा, धर्माचा, पंथाचा, कोणा लिंगाचा नव्हे, तर बौद्ध धर्म हा माणसाने माणसासोबत कसं जगावं, माणसाने कसं खावं आणि शेवटी कसं मरावं हा एकमेव धम्म आहे की जगातली नीतिमत्ता आपल्याला शिकवते आणि ती नीतिमत्ता या जगातली ढसळत आहे, ती पुनरुत्ती निर्माण व्हावी आणि बाबासाहेबांचं धम्मयान पुनरुत्ती चालू व्हावं यासाठी आपण ही जागतिक परिषद घेत आहोत. या जागतिक परिषदेला अंदाजे पंचवीस देशातील बौद्ध भिक्खू आणि भिक्खुनी आपण बोलवत आहोत. त्याचबरोबर या जागतिक परिषदेमध्ये पूर्ण संपूर्ण भारतामधील जे पालीचे विद्वान आहेत, साहित्यिक आहेत, विचारवंत आहेत, लेखक आहेत, कथाकार आहेत, या सर्व उपासका उपासिकांना आम्ही निमंत्रित करत आहोत.
मावशी.
काही लोकांना निमंत्रण दिलेलं आहे, काही लोकांना बाकी आहे. औरंगाबाद शहरातील पूर्ण राजकीय जे काही स्तरावरती आहेत, मग खासदार असतील, आमदार असतील, नगरसेवक असतील, ग्राउंड लेवलला राजकीय पुढारी असतील, सर्वांना आम्ही या ठिकाणी निमंत्रित करणार आहोत आणि सर्व जाती धर्माच्या पलीकडे आपण ही जागतिक परिषद घेणार आहोत. या जागतिक परिषदेचं आव्हान एवढंच आम्ही या ठिकाणी महाराष्ट्राला, संपूर्ण भारताला एवढंच आव्हान करतोय की सर्वांनी ही जागतिक परिषद आपली आहे, आपण या जागतिक परिषदेला स्वइच्छेने सहभागी व्हावं असे आम्ही सर्वांना आवाहन करून या परिषदेसाठी महाराष्ट्रातील पंचवीस देशातील बौद्ध भिक्खू आणि भिक्खुनी येत आहेत. मी सर्व बौद्ध भिक्खुनी भिक्खूंच्या धम्मदेशनेचा लाभ आपल्या सर्व महाराष्ट्रातील, भारतातील लोकांना व्हावा असं आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो.
ते मान्य आहे, पण दिक धम्मदीक्षेचा कार्यक्रम होणार आहे.
धम्मदीक्षेचा कार्यक्रम होणार आहे. आम्ही धम्मदीक्षा जे इच्छुक आहेत त्यांना धम्मदीक्षा सुद्धा आम्ही या कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात देणार आहोत. कारण धम्मदीक्षा देण्याचं कारण असं आहे की बाबासाहेबांच्या या त्या जागतिक धम्म परिषदेची पुनरुक्ती आपण इथं करतोय, त्याच्यामुळे ते धर्मांतर होणारच आहे.
नाही, याच्या संदर्भात
पाच दिवसाच्या पाच दिवसा याच्यामध्ये जवळपास आपल्याकडे जे लोक येणार किमान दोन लाखापर्यंत उपासक उपासिका उपस्थित असतील, पंधरा हजारापर्यंत भिक्खू आणि भिक्खुनी संघ असेल. आणि या जागतिक परिषदेचा मंडप
दोन लाख दोन लाख आम पब्लिक का?
अंदाजे अंदाजे वाढू पण शकू शकते
पाच दिवसामध्ये का एका दिवसात असू शकतो?
एका दिवसामध्ये, पाच दिवसात तर अनेक असतील ना. हा या जागतिक परिषदेचा मंडप आहे, एकूण पन्नास एकर मध्ये
कुठे, कोणत्या ठिकाणी असू शकतो?
कुठे आहे तो?
आहे, खालच्या झेंड्याच्या बाजूला आहे,
इथे.
तिथेच का?
हॉस्पिटलच्या बाजूला. हो
अच्छा, इथंच परिसर आहे.
हे करायचं काम चालू आहे.
हो, सध्या लेवल करण्याचा आता उद्यापासून चालू होणार आहे.
ओके, मग ह्याच्यात किती लोक बसू शकतील?
याच्यात एका एकी टाइमला जवळपास सत्तर ते ऐंशी हजार लोक बसू. पार्किंगला जवळपास पंचवीस हजार, वीस ते पंचवीस हजार टू व्हीलर पार्किंग बसतील, जवळपास पंधरा ते वीस हजार फोर व्हीलर पार्किंग बसतील. एक लाख लोकांचं उपासकांचं भोजनदान या ठिकाणी होईल. ही स्टोर रूम आहे. एटी टाइमला पस्तीस हजार लोक भोजनाला बसतील. त्याबरोबर इथे व्ही I P आम्ही हे करणार आहोत, गेस्ट हाऊस तयार करणार आहोत. त्या ठिकाणी शंभर बाय दोनशेचा स्टेज आहे. त्यानंतर बौद्ध धर्मातलं मोठं श्रेष्ठ स्थान म्हणजे संघदान असते भिक्खू संघाचं, तर इथं संघदानासाठी व्ही I P व्यवस्था आपण केलेली आहे. त्यानंतर जे गेस्ट इथे येणार त्याच्यामध्ये व्ही I P parking या ठिकाणी बाजूला केलेली आहे.
हा जो जवळपास एका ब्लॉकमध्ये साडेतीन हजार लोक बसतील. एकूण चोवीस आरे आहेत, चोवीस ब्लॉक आहेत.
पंचवीस एकरात.
हा पंचवीस एकरात फक्त सभामंडप असणार, बाकी पार्किंग वगैरे, भोजनाची व्यवस्था, डायनिंग टेबल वगैरे हे सर्व वेगळ्या याच्यामध्ये असणार.
ठीक आहे. दान पारमितेला काही कमी कमी नाही.
आणि दान पारमिताला सीमा नसते. आता इथं आमचे लवाडे साहेब बसलेले आहेत, एका भिक्खूंचं संघदान उचलत आहेत. आमचे मगरे साहेब इथं बसले, त्यांच्या मनात हे जागतिक परिषद आहे, न भूतो न भविष्य. आता सत्तर वर्षांनी तुम्ही किंवा मी जगणार किंवा नाही माहित नाही.
आणि
बाबासाहेबांच्या काळात जी परिषद झाली, आता बाबासाहेब जरी नसतील तरी बाबासाहेबांच्या कार्याची प्रतिकृती आपण तयार करतो, म्हणजे बाबासाहेबांच्या काळात आपण जिवंत आहे, यासाठी प्रत्येक उपासक यामध्ये सहभागी होणार आहे.
नाही, आता त्याचं त्यांचं असं आहे की हे जागतिक परिषदेचे स्वागताध्यक्ष एवढं नाही, एवढं पद त्यांना त्यांच्या पक्षातही मिळालेलं नाही.
हो, ते आणि वाके सुनील वाकेकर सर्वांनी म्हणा साधू साधू.
चाल.
आणि म्हणूनच ते. <laughs>